नमस्कार. The strongest person in the world कोण? तर या प्रश्नाचं उत्तर मला वाटतं फक्त एक शब्द आहे, आई. की या शब्दात अख्खं जग आपलं सामावलेलं असतं. अगदी लहानपणापासून तर आपण कितीही वयाने मोठे झालो तरीही आई म्हटलं की ते सगळं जग त्यात आलं. आईविषयी मी मध्यंतरी काही दिवसांपूर्वी फेसबुकवर एक पोस्ट लिहिली होती. आईवर अगदी 100 पानं रोज लिहायचं म्हटलं, कोणत्याही आईवर, माझी आई असं नाही, कोणीही आईवर लिहायला गेलं की रोज 100 पाने लिहायचं ठरवलं तरी आई हा विषय असा मावणारा नाहीच, तो त्या पानांच्यात कोणत्याही असा मावणारा नाही, असा अफाट विषय आहे. ती आईवरची पोस्ट म्हटलं आई बरोबर बसून वाचूया. आज महिला दिन आहे. महिला दिनाच्या निमित्ताने आईबद्दल लिहिलेलं हे फेसबुकवरची पोस्ट मी वाचते. आई समजून घेताना, याचा अर्थ तिला 22 दिवसांची युरोप टूर हवी आहे का आपल्याकडून? नाही नाही, मला वाटतं तिला आलिशान बंगल्यात राहायची इच्छा असेल, पण ती तसं काही बोलली नाही. बहुतेक तिला ना 24 कॅरेट सोन्यातली 10 तोळ्याची मोहनमाळ हवी असेल, पण हेही तिच्या बोलण्यात कधी आलं नाही. मग असं तर नसेल की तिला तिच्यावरची गाणी, कविता हव्या असतील. आणि हो, ते व्हॉट्सॲपवर येणारे तिचे गोडवे गाणारे ते भले मोठे तेच तेच फॉरवर्डेड मेनी टाइम्स मेसेज हवे असतील. नाही, अशा मेसेजमध्ये बसणारी नाहीच ती. अनादि ती, अनंत ती. ना ती कोणत्या नोटेशनमध्ये बसू शकत, ना छंदबद्ध होऊ शकत. मुक्त ती, स्वतंत्र ती. आई उच्चारायला लिहायला साधा सोपा सरळ शब्द, अगदी तिच्यासारखाच. पण आई समजून घेणं आहे का तेवढं सोपं? नाही, नक्कीच नाही. कॉलेजमध्ये असतानाचा किस्सा. कॉलेज संपवून मी घरी चालले होते. रस्त्यात दादूचा मित्र भेटला. फोर व्हीलर होती त्याची. घरी सोडतो तुला असं म्हणाला तो. पण मी काहीतरी कारण सांगून ते टाळाटाळ केली आणि घरी आल्यावर लगेच आईला हे सांगितलं. काय म्हणाली असेल ती? अगो मग यायचं ना त्याच्याबरोबर.
मी आईकडे बघतच बसले. म्हटलं, आई अगं पण लोक काय म्हणतील? अगं लोकांचा काय आपण विचार करायचा? मी ओळखते तुझ, माझा आहे ना तुझ्यावर विश्वास. आईचं हे उत्तर ऐकून मी अवाक. खरंच आईचा आपल्यावर विश्वास असल्यावर मग काय, अख्खं जग एका बाजूला आणि आई एका बाजूला. तिचा विश्वास असल्यावर संपूर्ण जग विरोधात गेलं तरी बेहत्तर असं वाटत आलं मला. आपल्या आत्मविश्वासाचा महाऊर्जा स्रोत ती. दादूने सगळ्या कामाला बाई ठेवली आहे, पण हिला काम केल्याशिवाय चैनच पडत नाही. अगं आई, आपण बाईला पैसे मोजतो कामाचे असं म्हटलं की तिचं म्हणणं एकच, पैसे मोजत असतो म्हणून काय झालं, तीही माणूसच ना, किती करायचं तिने, आणि तिच्या घरी आहेच ना तिला काम. असं म्हणून ती बोलता बोलता बरंचसं काम कधी आटपून टाकते कळतही नाही. काम करून माणूस कधी मरत नाही, तर काम करण्याच्या विचाराने चिंता करून माणूस अर्धमेला होतो, हे तिचं तत्त्वज्ञान. माणसांवर मनापासून प्रेम करत आली ती. माणसं आणि माणुसकी कमालीची जोडली तिने. माणसं आणि माणुसकीची कमालीची ही जोड ती जपतही आली. माणुसकी नसा नसात भिनलेली तिच्या. माणुसकीचा अखंड धबधबा ती. तिचा सेन्स ऑफ ह्युमर हा तर स्वतंत्र लेखनाचाच विषय. खूप दुःख आणि कष्ट सोसूनही ती कशी काय एवढी हसत खेळत राहू शकते हे माहीत नाही मला. आणि तेही वयाच्या 85व्या 86व्या वर्षीसुद्धा. ते तिचं तिलाच माहीत. आशाताई भोसले यांचं जे एक गाणं आहे, भोगले जे दुःख त्याला सुख म्हणावे लागले, एवढे मी भोगिले की मज हसावे लागले, हे गाणं आठवतं सारखं तिच्याकडे बघितल्यावर. कुणाचीही आई असू दे, म्हणजे माझी आई काय किंवा कुणाचीही आई, या आईकडे ना निरर्थक असं काही नसतंच. सगळं कसं अर्थपूर्ण आणि परिपूर्ण असतं. तिच्या प्रत्येक सांगण्यात, कृतीत अर्थ असतो, जो बऱ्याचदा आपल्या आकलनापलीकडचा असतो. आपण आपल्या चांगल्या वाईट अतृप्त पसाऱ्यात हरवून बसलेले, ती मात्र आपल्या प्रत्येक गोष्टीत तृप्त. तिचं विश्व म्हणजे फक्त आपण. आपलं भविष्य हेच तिचंही भविष्य आणि वर्तमान देखील.
पण आपलं विश्व ती असते. निदान तिने काळजीपोटी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं तरी वेळेत मिळावीत एवढी साधी अपेक्षा असते तिची. पण आपण सहज दुर्लक्ष करतो. तिला फोन करणं तर दूरचंच, पण साधे मेसेजेस करणं देखील महत्त्वाचं वाटत नाही. विसरून जातो सरळ सरळ. इतके कामात गढून गेलेलो असतो खरंच आपण. ती बसलेली असते दूर एकटी, काळजी करत आपली, पण आपल्याला कुठे काय पडलंय. फक्त चिडतो आणि वैतागतो आपण तिच्यावर, कामाची व्यस्तता या नावाखाली. पण ती मात्र आपली खरी खुरी one and only tension queen, ती आई. आपल्या आयुष्यातल्या प्रत्येक टप्प्यावरती काहीही तक्रार न करता किती समजून घेत असते. म्हणजे लहानपणापासून आपलं एकच पालुपद चाललेलं असतं, तुला आई काही कळतच नाही. पहा, आपण अगदी 2.5-3 वर्षाचे असतो आणि तेव्हा आपल्या बोबड्या आवाजात आपण म्हणतो, आई तुला काही कळतच नाही. असं म्हटल्यावर तिचं काय असतं, ती आपले ते बोबडे बोल म्हणून गोंजारते, आपल्याला अगदी कवटाळून घट्ट कुशीत घेते. पुढे काय होतं, अजून 10 वर्षांनी मोठे होतो आपण, 13 वर्षाचे. आई असं कसं गं तुला काहीच कळत नाही, 13 वर्षाच्या वयात देखील हेच म्हणतो. तिचं काय असतं मत, मुलांचं हे वय असतं जरा विचित्रच असतं, चिडचिड करतात प्रत्येक गोष्टीत, असं म्हणून ती समजून घेते. पुढे अजून 10 वर्षांनी मोठे होतो, 23 वर्षाचे होतो. आई अगं खरंच सांग की तुला माझ्या गोष्टी कळतच नाहीत, असं म्हटल्यावर तिचं ती समजून घेते. काय वाटतं तिला तेव्हा, आज काहीतरी मित्रमैत्रिणींबरोबर भलतंच बिनसलेलं दिसतंय असं म्हणते आणि समजून घेते. पुढे अजून मोठे होतो, 33 वर्षाचे होतो. आई आई अगं केव्हा तरी आणि केव्हा तरी समजून घे. नाही, तुला ना कळतच नाही, आपलं तेच पालुपद चालू असतं. ती काय म्हणते, ती म्हणते हल्ली कामाचे ताण एवढे वाढलेत ना की काही विचारू नका. पुढे वय वर्ष 43 होतं. आई अगं मला सांग की तू असं ठरवलंच आहेस का की नाही समजून घ्यायचं, जाऊ दे, नाही कळत तुला, काही कळत नाही तुला.
ती समजून घेते. काय समजून घेते? ऑफिसची कामं आणि मुलांचे वाढते अभ्यास याने जीव अगदी मेटाकुटीला गेलाय हो याचा. समजून घेते ती. पुढे वय 53. आई आई ए आई, हद्द झाली आता. अजूनही आणि अजूनही काहीच कळत नाहीये तुला. मग ती हसायला लागते. बबडू बचडू चार शिंका काय आल्या आणि तू असा, असं काहीतरी काहीतरी वयाच्या प्रत्येक टप्प्यावर फक्त एकमेव ती की आपल्याला समजून घेते. आपल्या वाढत्या वयानुसार आणि शब्दसंग्रहानुसार आईला काहीच कळत नसल्याचा आपण जयघोष करत असतो, पण ती मात्र आपल्याला समजून घेण्याच्या तिच्या कक्षा सदैव रुंदावत नेते. कोणतेही गैरसमज करून न घेता ते आपल्या कक्षा समजून घेण्याच्या कक्षा रुंदावत नेते. कवी संदीप खरे यांच्या शब्दात सांगायचं तर, मोठी होतात मुले, आई मोठी होत नाही. साध्या फोनवरच्या आवाजावरूनही ती ओळखते आपलं कसं काय चाललंय ते. इतकी घट्ट नाळ आई आणि मुलांची. ती असते 75 वर्षाची, 80, 85, 90 वर्षांची, पण मुलांसाठी मुलांसमोर न थकणारी, समजून घेणारी, मुलांचे मूड्स जपणारी सुदृढ सशक्त सुंदर बालिका ती. संगीताला जसं जात, भाषा, प्रांत या कशाचंही बंधन नाही, तसंच आई आणि आईपणाचंही आहे. ती ग्लोबल आहे, सर्वव्यापी आहे आणि तिच्या सगळंच्या सगळं तिला सगळं कळत असतं. आपण साधे साधे हिशोबसुद्धा कॅल्क्युलेटरवर करतो आणि तरीही बऱ्याचदा चुकतो. ती मात्र पावकी दिडकीच्या मदतीने सगळे हिशोब आपल्या आधीच तोंडी करून मोकळी. आईला भरभरून सांगायचं असतं काहीतरी आपल्याला, पण आपल्याला वेळच नसतो तिच्यासाठी. आपले हक्क आणि अधिकार मिळवून देण्यासाठी ती मात्र सदैव कर्तव्य आणि जबाबदारीच्या जगात वावरत असते. आणि अशाच कर्तव्य आणि जबाबदारीच्या जगात जेव्हा आपला प्रवेश होतो, आपण आई वडील होतो, तेव्हा आपल्याला आई आणि आई पण कळतं. आणि मग पुन्हा वाटते तसेच इवले बाळ होऊनी कुशीत यावे, अनपदराच्या अभयाखाली डोळ्यांनी हे पंख मिटावे. या कधी काळी विंदांच्या वाचलेल्या कवितेच्या ओळी सहज ओठावर येत राहतात.
रोज 100 पानं, 100 काय 1000 पानं जरी आईवर लिहिली तरी आई हा विषय कव्हर करता येईल असं नाही वाटत. ते विश्वच वेगळं आहे आणि या विश्वातली एक गोष्ट आपल्या प्रत्येकाला जमली तर की समोरच्याला समजून घेणं, जसं आई घेते मुलांना समजून तसं ते जर का जमलं सगळं तर एकदम सोपं होऊन जाईल, एकदम सोपं होईल सगळं. आयुष्यात ठरलेली ध्येय, मनात बाळगलेल्या इच्छा आकांक्षापूर्तीसाठी करावी लागणारी अफाट मेहनत, आपल्यात निर्माण होणारी जिद्द, चिकाटी, कलाकौशल्याच्या बाबतीत असलेला व्यासंग, एकतानता, या सगळ्याचा सर्वे सर्वा करता करविता तो विश्वंभर असतोच, तो असतोच या सगळ्या गोष्टींच्या मागे. पण what about I? ती तर खरी खुरी आपली सर्वस्व आणि आद्यगुरू, महागुरू, गुरुमाऊली जे काय म्हणू ते सगळं आई आहे. म्हणजे काय होतं की हे जे व्यावहारिक जग आहे, या व्यावहारिक जगात कधी, कुठे, कसं आणि का, कुणासाठी, केव्हा, काय, हे जे सगळे WH questions आहेत, या WH क्वेश्चनची ॲन्सर शीट म्हणजे ही आई असं मला वाटतं. या WH क्वेश्चनशी रिलेटेड जे सगळे डिप्लोमा, डिग्री कोर्सेस, वर्कशॉप्स इथे 24/7 अवेलेबल असतात. हे एकमेव असं विद्यापीठ असं मला वाटतं की जिथे हे सगळं आपल्याला एकदम मोफत आणि मोफत उपलब्ध असतं, पण तरीही त्याची आपल्याला किंमत किती असते हा प्रश्न आहे. आणि या अशा विद्यापीठाला आपण एकदम स्वीटेस्ट टेन्शन क्वीन असं म्हणत असतो. अत्यंत निस्वार्थ प्रेम करणारी आणि आपल्यावर अतूट विश्वास ठेवून आपल्यात आत्मविश्वास निर्माण करणारी, न मागताही सदैव भरभरून आशीर्वाद देणारी, आपण खरोखरच सर्वार्थानं मोठं व्हावं म्हणून झटणारी ती आई, गुरुमाऊली. डॉक्टर APJ Abdul Kalam यांनी पण त्यांच्या आईविषयी भावना खूप छान शब्दात व्यक्त केल्या आहेत. APJ Abdul Kalam म्हणतात, डॉक्टर कलाम म्हणतात, माझी आई समुद्राच्या लाटा, सोनेरी वाळू, यात्रेकरूंचा विश्वास, रामेश्वरची मशीद, रस्ता, सर्व एकात्म होऊन बनते माझी आई. तू माझ्याकडे येतेस बनून स्वर्गाचे प्रेमळ हात. मला लढण्याचे दिवस आठवतात, जेव्हा आयुष्य होते आव्हान आणि कष्ट. पहाटेपूर्वीच्या काळोखात मैलो गणती चालणे, देवळाजवळ संत वृत्तीच्या गुरुकडे शिकण्यासाठी जाणे, पुन्हा चालणे दुसऱ्या शाळेत अरबी शिकायला, वाळूच्या टेकड्या चढत रेल्वे स्टेशन गाठणे, वर्तमानपत्रांचे गठ्ठे उचलणे, देवळाच्या गावात लोकांना वाटणे, सूर्योदयानंतर काही वेळाने शाळेत जाणे, रात्रीच्या अभ्यासापूर्वी थोड्या उद्योगाची सायंकाळ. छोट्या मुलाच्या या साऱ्या वेदना, आई, त्या वेदनांचे तू पवित्र आत्मशक्तीत रूपांतर केलेस. 5 वेळा गुडघे टेकवून वाकून फक्त देवाच्या आशीर्वादासाठी. प्रिय माते, तुझी बलवान निष्ठा तुझ्या मुलांची शक्ती आहे. प्रत्येकाची गरज ओळखून तुझ्यातील उत्तम तू the less. तू नेहमीच देत आलीस, देवावर विश्वासून देत आलीस. मला आठवतो एक दिवस, मी 10 वर्षांचा असताना मी तुझ्या मांडीवर डोके टेकून शांत झोपलो होतो. मोठी भावंडे हेव्याने पाहत होती. पौर्णिमेची रात्र आणि फक्त तुलाच ठाऊक असलेले माझे विश्व. आई, माझी प्रिय आई, मध्यरात्री जाग आली गुडघ्यावर टपटपणाऱ्या तुझ्या अश्रूंनी. तुझ्या मुलाच्या वेदना तुला जाणवल्या, तुझा सांत्वनाचा स्पर्श हळूहळू त्या वेदना शांतवत होता. तुझे प्रेम, तुझी काळजी, तुझा विश्वास, त्यांनी मला शक्ती दिली जगाला निर्भयतेने तोंड देण्यासाठी. माझी माय, माझी आई, विद्यापीठ माझं विश्वविद्यापीठ. नमस्कार.